बोल.
नमस्कार महाराज. बऱ्याच शेतकऱ्यांची केळी या पोझिशनला आहे की घड निघत आहेत, वेन होत आहे आणि पावसाचाही जे आहे सरी चांगल्या बरसता आहेत. हे जवळपास सगळं ओल झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खाली. आणि चांगली गोष्ट म्हणजे पावसामध्ये एक सगळ्यात भारी गोष्ट जी होते, व्हाईट रूट जे आहेत या खूप मोठ्या प्रमाणात बागेला निघतात, कारण की तसं फेवरेबल वातावरण असतं. तसंच इथे असा प्रकार झालेला आहे. बघा, बघू शकता तुम्ही, इथे दिसतंय आप्पासाहेब व्हिडिओमध्ये?
हो. हो हो हो. पांढऱ्या मुळ्या, पांढऱ्या मुळ्या.
घ्या जवळ घ्या अजून. हा, ह्या पांढऱ्या मुळ्या अशा डेव्हलप झालेल्या आहेत. आता ह्या ज्या पांढऱ्या मुळ्या डेव्हलप झालेल्या आहेत, आता इथे ठिबक जे आहे इथे कुठलाही प्रकारचं ड्रीपचं पाणी येत नाहीये. हे बघा, हे ड्रीप इथे आहे आणि इथे पाणी पोहोचत नाही आहे. मग आता इथे बघू शकता तुम्ही की हा जो व्हाईट रूट डेव्हलप झालेला आहे आणि ही जी वेन नळी गेलेली आहे आपली ठिबकची, हिचा जो डिस्चार्ज आहे हा इथे आहे. आणि इथून जर आपण ठिबकने मटेरियल दिलं तर ठिबकच्या मटेरियलचं काय होतं, तो इथपर्यंतच पोहोचेल जोपर्यंत याचा पाण्याचं पर्कोलेशन होईल, पण ते पाणी इथपर्यंत येऊ शकत नाही. पण इथे सर्वत्र या मुळ्या तुमच्या डेव्हलप झालेल्या आहेत. मग अशा कंडिशनला जर कोणाला वाटत असेल की माझ्याकडे दोन पैसे आहेत, किंवा बरेच शेतकरी काय करतात अशा कंडिशनला वेन चांगले होण्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा झिरो सेहेचाळीस सोबत जातात, किंवा जी काही ग्रेड असेल यारा सतरा झिरो सतरा, याराची अजून एक ग्रेड आलेली त्याच्यासोबत जातात. तेही गोष्ट एकदम बरोबर आहे. पण जर काही शेतकऱ्यांना वाटत असेल की नाही मला एक डोस करून घ्यायचा आहे अशा कंडिशनला, तर कुठला केला पाहिजे आणि मोठा डोस का केला पाहिजे मी तेही सांगतो महाराज. कारण की मी तुम्हाला ह्या ज्या मुळ्या दावल्या आहेत, आता ही मुळी जर इथे डेव्हलप झालेली आहे तर हे पाणी आपण ड्रिपने कुठलंही चांगलं मटेरियल चांगल्या कंपनीचं दिलं तर सहजासहजी इथपर्यंत पोहोचूच शकत नाही. आणि जर मटेरियल आपण इथे ह्या कक्षेत दिलं, रूट झोनच्या कक्षेत, तर खूप मोठ्या प्रमाणात बागेला फरक दिसतो. तर अशा स्टेजला मला असं वाटतं की एक डोस करून घेतला पाहिजे. त्यामध्ये आपण काय करू शकतो मग, तर एक चांगल्या कंपनीचं पोटॅश घ्या आणि एक नायट्रोजन, म्हणजे आपल्याला जसं काही तेरा झिरो पंचेचाळीस सारखी ग्रेड तयार करू शकतो. म्हणजे तुम्ही जर करत असाल तर I C एलच्या पॉलिसल्फेट सोबत तुम्ही जाऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम भेटून जातो, मॅग्नेशियम भेटून जातो, सल्फर भेटून जातो आणि पोटॅशियम ऑक्साईड भेटतं मित्रांनो. विथ त्याच्यासोबत आपल्याला नायट्रोजनची बी जोड लागेल, तर त्यासाठी तुम्ही अमोनिकल नायट्रोजन त्यापेक्षा सोप्या भाषेत सांगतो युरियासोबत जाऊ शकता. मग आता याच्यामध्ये प्रमाण किती घ्यायचं, तर हजार कोड्यासाठी तुम्ही पाच ते सॉरी दहा ते वीस किलो युरिया घ्या आणि पन पन्नास ते पंच्याहत्तर किलो पॉलिसल्फेट घ्या महाराज, आणि टाकपट्टीने फेकून द्या, किंवा तुमचं बजेट असेल तर दोन पॉलिसल्फेट घ्या आणि फेकून द्या. आणि हे फेकल्यानंतर काय होईल, हा जो पोटॅश मॅग्नेशियम सल्फर आहे हा खूप मोठ्या प्रमाणात हा जो रूट डेव्हलप रूट डेव्हलप झालेला आहे, कारण की इथून हा रूट डेव्हलपच होईल आणि हा रूट जो डेव्हलप झालेला आहे याला सरसकट भेटेल.
आणि त्याच्यामुळे आपल्याला परिणामी हा जो घड दिसत आहेत आपले, हे जे घडाची वेन सुरू आहे याच्या अंतरीमध्ये फरक दिसेल, याच्या वाद्यामध्ये फरक दिसेल, सर्वत्र फरक दिसेल महाराज. हा थोडासा अभ्यासाचा विषय आहे. तुमच्या याच्यात अशा मुळा दिसत असेल तर तुम्ही असा प्रयोग नक्कीच करू शकतात. आणि तुम्ही म्हणाल असा प्रयोग पहिला केलेला आहे का, तर वैयक्तिकरित्या मीही असे प्रयोग दोन एक ठिकाणी केलेले आहेत आणि आम्हाला एकदम खूप छान रिझल्ट आलेले आहेत. आता ह्या बागेमध्येही आम्ही उभो आहोत, आम्ही यालाही तोच डोस देत आहोत, I C एलचा पॉलिसल्फेट प्लस युरिया. तर बघू आता याचं कसे काय पोझिशन आहे. हे पोझिशन मी जाऊन देतो अजून वीस पंधरा ते वीस दिवसानंतर. आता इथे तीन हजार रुपयामध्ये जवळपास किती पंधरा वीस झाडं निघालेली आहेत. आता हे तीन हजारमध्ये अजून वीस पंचवीस दिवसांनी येऊ, कशी वेनचा फरक आहे, ह्या याचा फरक कसा पडतो मी तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करेल महाराज. तर आजसाठी एवढं माहिती कशी वाटली, जर यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाला असाल तर फॉलो करा महाराज. तुम्ही बघता भरपूर पण फॉलो नाही करत. जय हिंद, जय महाराष्ट्र.